धुळ्यात हीट अँड रनचा थरार, ट्रकने कार व दुचाकीला चिरडले, पत्रकाराचा मृत्यू. आता पत्रकारिता क्षेत्रातील एक दुःखद बातमी. युवा पत्रकार हर्षल भदाणे पाटील यांचा धुळे येथे भीषण अपघातात मृत्यू झाला आहे. ते 32 वर्षांचे होते. धुळे शहराजवळ धुळे सोलापूर महामार्गावरून आपल्या वाहनातून जात असताना गरताड गावाजवळ हर्षल यांच्या कारला मागून आलेल्या भरधाव ट्रकने जोरात धडक दिली. या अपघातात हर्षल याचा जागेवरच मृत्यू झाला, तर त्यांचे दोन मित्र गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. इतक्या तरुण वयात हर्षलच्या अपघाती मृत्यूची घटना सर्वांसाठीच धक्कादायक आहे. या ट्रक चालकाने या अपघातानंतर आपल्या भरधाव ट्रकने आणखी दोन बाईक स्वारांना उडवलंय. यात हे बाईक स्वार किरकोळ जखमी झाले असून या अपघातात देखील ते बालबाल बचावले आहेत. स्थानिकांनी या ट्रकवर दगडफेक करीत संताप व्यक्त केला असून या दगडफेकीमध्ये एक पोलीस कर्मचारी देखील जखमी झालाय. या भयंकर अपघातात पत्रकार हर्षल भदाणे पाटील यांच्या मृत्यूने पत्रकारिता क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जाते. त्यांच्या पश्चात पत्नी व आई वडील असा परिवार आहे. 3 वर्षांपूर्वीच त्यांचे लग्न झाले होते. हर्षल यांच्या कारला मागून धडक दिल्यानंतरही ट्रक ड्रायव्हरने काही मीटर अंतर कार पुढे चिरडत नेल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. ट्रक ड्रायव्हर व क्लीनरला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास धुळे शहर पोलीस व मोहाडी पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Police निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. आज संध्याकाळी गरताड या गावाजवळ एका ट्रकने तीन व्यक्तींना, एका चारचाकी वाहनात असलेल्या तीन व्यक्तींना उडवल्याची माहिती मिळाली आणि सदर ट्रक हा चाळीसगाव चौफुली मार्गे धुळे शहर येथे चाळीसगाव क्रॉस इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येऊन जे बांधकाम होतं तिथेही दोन वाहनांना त्यांनी उडवलं होतं आणि इथं थांबलेला होता. सदर अपघातामध्ये एक वार्ताहर मयत झाल्याची आम्हाला बातमी मिळालेली आहे. एक त्यातला गंभीर जखमी आहे आणि एक किरकोळ जखमी आहे. असे दोघं जखमी सध्या उपचार घेत आहेत. सदरच्या अपघात करणारा ट्रक चालक आणि त्याच्या सोबतचा क्लीनर यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सदरचा ट्रक, अपघातग्रस्त ट्रक जो आहे तो इथून मोहाडी उपनगर पोलीस स्टेशन येथे रवाना करीत आहोत.